नमस्कार. Bigg Boss Marathi season six आजचा एपिसोड पाहिला. खरं तर सुरुवातीला मला असं वाटलं होतं की दीपाली ताई आणि रा राधामध्ये जे कन्फ्रंटेशन झालं आणि जे इतक्या अ, मर्दानी पद्धतीनं दीपाली ताईनं स्पष्ट मान्य केलं की तिनं जे बोलली होती आणि ती त्याच्या मा ती काय बोलली होती तेही सांगितलं. नॉर्मली अशा सिच्युएशनमध्ये ज्याच्यावरती आरोप लागतो तेव्हा अ, तो सारवासारव करायचा प्रयत्न करतो, पण दीपाली ताईनं तसं काही केलं नाही. She owned up to what she said. ह्याबद्दल मला खूप म्हणजे ॲट लेंथ खरं तर व्हिडिओ करायचा होता, पण त्याच्यानंतर त्या रुचिका जप जगताप आणि अनुश्रीचं जे वागणं मी पाहिलं, मला त्याच्याबद्दल बोलणं जास्त गरजेचं वाटायला लागलं, म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. रुचिका जगताप आणि अनुश्री ह्या अनुक्रमे अ, कोल्हापूर आणि साताऱ्याचे आहेत. कोल्हापूर माझं गाव आणि सातारा माझं जन्मगाव, माझं आजोळ. ह्या नात्यानं ती दोन्ही माझी गावं आहेत आणि मी या दोन्ही याच्यात सांगू इच्छितो की कोल्हापूर आणि साताऱ्याची भाषा रांगडी आहे, पण हीन आणि दुसऱ्याला तुच्छ लेखणारी आणि घृणास्पद अजिबात नाही आहे. तेव्हा उगाचच कोल्हापूर आणि साताऱ्याचं नाव बदनाम करू नका. तुम्ही दोघीही कोल्हापूर आणि साताऱ्याचं प्रतिनिधित्व करत नाही. तुमचं कर्तृत्व काय मला माहीत नाही, मी त्याच्यावर जाणार नाही, पण तुमची जी भाषा आहे, तुम्ही जे बोलता, खास करून रुचिका जगताप, त्या करणला काय काय बोलली तू, टाळ्या ज्या पद्धतीनं तू वाजवत होती त्या नक्कीच त्या तो जो गेम खेळत होता how many मॉस्किटोजवाला, त्यातल्या टाळ्या नव्हत्या, त्या कुठल्या पद्धतीच्या टाळ्या होत्या तुलाही चांगलंच माहिती आहे. तू फक्त त्यांचाही अपमान केलेला आहेस. त्याच्यानंतर तू राकेश बापटसारख्या इतक्या सभ्य माणसाबद्दल एका एवढ्याशा की समबडी स्टॉप हर हे ते बोलला म्हणून तुझा इगो इतका हर्ट झाला की एखाद्या मुलीच्या परमिशनशिवाय तिच्या अंगाला हात लावणाऱ्यानं मला सांगू नये. तुला लाज वाटली पाहिजे रुचिका जगताप. तुझं जे वाक्य आहे ना हे, त्या वाक्याचा अर्थ तुला कळतो का? तुला देवानं तेवढी अक्कल दिली आहे का? तुझं जेवढं वय नाही तेवढं त्याच्यापेक्षा जास्त ज्या माणसाचं करिअर आहे आणि तेही पुढं जाऊन तुमच्यासारख्या बायकांमुळं जेव्हा खरंच महिलांवरती अत्याचार आणि गोष्टी होतात त्यांच्याबद्दल सुद्धा लोकांच्या मनात शंका येते, कारण तुमच्यासारखे वाक्य तुम्ही इतके लूजली जेव्हा असले आरोप लावता, तुला कळतंय ती अनुश्री झोपलेली होती, तिला सगळेजण उठवत होते, तेव्हा भावाच्या नात्यानं त्या राकेश बापटनं तिच्या हाताला धरून, कोपराला धरून तिला उठवायचा प्रयत्न केलेला होता. पण तुम्ही ज्या पद्धतीनं तू म्हणलीस आणि त्याला तिच्यानंतर ती अनुश्री पण म्हणली की मला अजिबात मला असा स्पर्श करायचा नाही, लाज वाटली पाहिजे तुम्हाला मुली म्हणून, लाज. खरं सांगतो तुम्हाला, थोडं म्हणजे संताप झाला माझा. इतकी घाणेरडी तुम्ही पातळी कशी गाठू शकता? फक्त एवढंच सांगतो सांगू इच्छितो, तुम्ही कोल्हापूर आणि साताऱ्याचे प्रतिनिधी नाही. कोल्हापूर साताऱ्याची भाषा रांगडी आहे, पण अपमानास्पद नाही, घृणास्पद तर त्याहून नाही. आणि मला कोल्हापुरी आणि सातारी असल्याचा प्रचंड अभिमान आहे.